नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SP publication या चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आज एक महत्त्वाची अपडेट तुम्हाला द्यायची आहे. नोंदणी व मुद्रांक विभाग यांनी परीक्षेची तारीख ही जाहीर केलेली आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि सर्वांनाच आतुरता होती की ही परीक्षा कधी होणार आहे आणि ही परीक्षा कोण घेणार आहे. तर त्याबाबत आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमचे सर्व डाऊट हे क्लिअर होऊन जातील. परीक्षा कधी होईल आणि कोण ही परीक्षा घेणार आहे तर त्याबाबत आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर पहा मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभागात शिपाई गट ड संवर्गात 284 पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. सदर भरती प्रक्रिया पूर्ण करण्याकामी ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्याकरिता तसेच ऑनलाईन पद्धतीने परीक्षेचे आयोजन करण्याकरिता IBPS कंपनीस नियुक्त केलेले आहे. म्हणजेच मित्रांनो, ही परीक्षा कोण घेणार आहे तर IBPS ही परीक्षा कंडक्ट करणार आहे. IBPS पॅटर्ननुसार तुमचे सर्व पेपर होणार आहेत मित्रांनो. त्यानुसारच IBPSकडून दिनांक 22/4/2025 ते दिनांक 16/5/2025 दरम्यान ऑनलाईन पद्धतीने सर्व अर्ज भरून घेतलेले आहेत मित्रांनो. ज्यांनी कोणी अर्ज भरलेला आहे त्यांची परीक्षेची तारीख ही जाहीर झालेली आहे मित्रांनो. तर पहा, IBPSच्या संकेतस्थळावर यशस्वीरित्या भरलेले अर्ज व पात्र असलेल्या उमेदवारांची दिनांक 1/7/2025 ते दिनांक 8/7/2025 या कालावधीत ऑनलाईन परीक्षा ही घेतली जाणार आहे. तर पहा मित्रांनो, कधी होणार आहे तुमची परीक्षा? तर इथे पहा, 1/7 म्हणजे 1 जुलै 2025 ते 8 जुलै 2025 या दरम्यान तुमची परीक्षा होणार आहे. आणि तुमचे हॉल तिकीट जे आहेत मित्रांनो, ते तुम्हाला 8 दिवस आधी तुम्हाला ईमेलद्वारे किंवा SMSद्वारे तुम्हाला ते सांगितलं जाईल तुमची परीक्षा कधी होणार आहे आणि कोठे तुमची परीक्षा होणार आहे, त्याबाबत संपूर्ण माहिती तुम्हाला तुमच्या हॉल तिकीटवर मिळून जाईल. तर ही झाली संपूर्ण महत्त्वाची माहिती मित्रांनो, तुमचे पेपर कधी होणार आहेत आणि कोण हे पेपर घेणार आहेत, तर IBPS हे पेपर घेणार आहेत मित्रांनो. तर आता अभ्यासाला लागा, काही कमीच दिवस उरलेले आहेत परीक्षेसाठी, त्यासाठी जोरदार अभ्यास करा. ज्यांना कोणाला आपली GK GSची PDF हवी असतील त्यांनी घेऊन टाका. PDF घेण्यासाठी तुम्हाला 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDFबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. त्या PDFमध्ये आपण जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत जे परीक्षेमध्ये वारंवार विचारले जातात त्यानुसार आपण ती PDF बनवलेली आहे. तर ज्यांना कोणाला आपली PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. आणि त्याचबरोबर 2024 आणि 2025 संपूर्ण करंट अफेअर्सची PDF तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी दिलेल्या नंबरला म्हणजे 7020648236 या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. आता त्या PDFनुसार तुम्ही अभ्यासाची संपूर्ण तयारी करू शकता मित्रांनो. अभ्यास करण्यासाठी एकदम तुम्हाला सोपं जाणार आहे. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. तर ही झाली याची महत्त्वाची माहिती. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांनासुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतलं नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.